नागपूर मतदारसंघात कोण मारणार बाजी? काय आहेत तेथील राजकीय समीकरणं? मंडळी, आगामी लोकसभा निवडणुकीसाठी सर्वच पक्षांनी तयारी सुरू केली. राम मंदिर, CAA, कलम 370 आदी मुद्द्यावर लोकसभेची निवडणूक गाजणार आहे. या मतदारसंघात विद्यमान केंद्रीय मंत्री नितीन गडकरी, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, काँग्रेस प्रदेशाध्यक्ष नाना पटोले अशा दिग्गज नेत्यांचा समावेश आहे. नागपूर लोकसभा मतदारसंघातून सध्या केंद्रीय रस्ते विकास मंत्री नितीन गडकरी खासदार आहेत. त्यामुळे या लोकसभा मतदारसंघात त्यांची ताकद नेमकी किती आहे, त्यांना कोणत्या आव्हानाचा सामना करावा लागणार आहे, हेच आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. नमस्कार, मी भारती आणि तुम्ही पाहताय बोल हटके. मंडळी, केंद्रीय निवडणूक आयोगाकडून येत्या काही दिवसात निवडणुका जाहीर होण्याची शक्यता आहे. त्यामुळे पुढील 2 महिने मतदार केंद्रस्थानी असणार आहे. त्यातच आता सत्ताधारी पक्षाकडून उमेदवारी मिळवण्यासाठी चढाओढ सुरू झाल्याचं दिसून येते. लोकसभा निवडणूक प्रचाराच्या रणधुमाळीत देशभरातील वातावरण राजकीय रंगात रंगून जाणार आहे. पुढारी, अभिनेते, कार्यकर्ते 2 महिने मतदारांकडे मतदान करण्याची विनंती करणार आहेत. मात्र गेल्या 4-5 वर्षात पक्षानं, तिथल्या स्थानिक लोकप्रतिनिधींनी मतदारसंघात काय काय काम केलं याबद्दल आज आपण आढावा घेणार आहोत. मंडळी, नागपूरला महाराष्ट्राची उपराजधानी म्हणून ओळखलं जातं. नागपूर महाराष्ट्रातील तिसरं मोठं शहर आहे. भौगोलिकदृष्ट्या देशाच्या मध्यवर्ती भागात वसलेलं हे शहर. या शहरात भारतातील 0 मैलाचा दगड आहे. नागपूरला भारताची टायगर कॅपिटल देखील म्हणतात. या भागातील संत्री प्रसिद्ध असल्यानं नागपूरला ऑरेंज सिटी म्हणून सुद्धा नावलौकिक आहे. भारताच्या स्वातंत्र्य युद्धातही या शहराचं मोठं योगदान राहिले. स्वातंत्र्यपूर्व काळात नागपुरात काँग्रेसची 2 अधिवेशनं झाली होती. तसंच 1920च्या नागपूर अधिवेशनापासून असहकार चळवळ उदयास आली. याच शहरात 1925 मध्ये डॉक्टर केशव बळीरामपंत हेडगेवार यांनी राष्ट्रीय स्वयंसेवक संघाची स्थापना केली आणि त्यानंतर भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी 1956 साली नागपुरात लाखो अनुयायांसह बौद्ध धर्माची दीक्षा घेतली. या शहराचं नेतृत्व दिग्गज राजकीय नेत्यांनी केले. त्यात विद्यमान केंद्रीय मंत्री नितीन गडकरी, राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, सुनील केदार, चंद्रशेखर बावनकुळे, नागो गाणार, प्राध्यापक जोगेंद्र कवाडे इत्यादी नेत्यांचा समावेश आहे. शहरात राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचं मुख्यालय, दीक्षाभूमी अशी प्रमुख पर्यटन स्थळं आहेत. नागपूर लोकसभा मतदारसंघाचं नेतृत्व गेली 10 वर्षे नितीन गडकरी यांच्याकडे आहे.
गेल्या वेळी काँग्रेसचे विद्यमान प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांचा पराभव करून त्यांनी विजय मिळवला होता. केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांना भारतीय जनता पक्षातून उमेदवारी दिली जाणार का याबाबत सुद्धा साशंकता निर्माण झाली. मात्र नितीन गडकरी त्याबाबत निश्चिंत असल्याचं दिसत आहे. उलट गडकरींना तगडं आव्हान देऊ शकेल असा उमेदवार काँग्रेस पक्षाकडे नसल्याचं दिसून येते. काँग्रेस प्रदेशाध्यक्ष नाना पटोले, विलास मुत्तेमवार यांच्याबाबत काँग्रेस पुन्हा डावपेच खेळू शकतं अशी शक्यता नाकारता येत नाही. काँग्रेसच्या गटाला एकत्र आणण्याचं आव्हान काँग्रेस पुढे आहे. काँग्रेस हा भाजपचा बालेकिल्ला आहे असं म्हटल्यास वावगं ठरणार नाही. तसंच राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस देखील नागपूरचे आहेत. दुसरीकडे काँग्रेसमधील गटबाजीमुळे आज काँग्रेसची अवस्था बिकट झाली. मुत्तेमवार गट, नितीन राऊत गट, राजेंद्र मुळीक गट सक्रिय असल्यामुळे नागपुरात काँग्रेस विखुरली आहे. त्यामुळे नाना पटोले यांच्यासमोर सर्व गटांना एकत्र आणण्याचं आव्हान आहे. गेल्या निवडणुकीत भारतीय जनता पक्ष तसंच काँग्रेस पक्षात थेट लढत झाली होती. भाजपकडून नितीन गडकरी तसंच काँग्रेसकडून नाना पटोले निवडणुकीच्या रिंगणात होते. त्यावेळी नितीन गडकरी यांना 6,60,000 तर नाना पटोले यांना 4,44,000 मतं मिळाली होती. तसंच सागर डबरासे यांना 26,000, मोहम्मद जमाल यांना 31,000 तर सुरेश माने यांना 3,000 मतांवर समाधान मानावं लागलं होतं. गडकरींच्या काळात नागपूरचा कितपत विकास झालाय तर नागपूर शहरात टेकडी गणेश मंदिर, तेलनखेडी हनुमान मंदिर, फुटाळा तलाव, वेसा येथील गुरु मंदिर, साई मंदिर, बालाजी देवस्थान, कोराडी येथील देवी मंदिर, पारडी येथील भवानी मंदिर अशी पर्यटन स्थळं आहेत. त्यामुळे विकासाच्या बाबतीत केंद्रीय मंत्री नितीन गडकरी देशातील इतर मंत्र्यांच्या तुलनेत बरेच पुढे आहेत. नागपूरच्या विकासात त्यांनी गेल्या 10 वर्षामध्ये उल्लेखनीय असं योगदान दिले. मेट्रो ट्रेन, जगप्रसिद्ध म्युझिकल फाउंटेन देखील नितीन गडकरी यांच्या काळातच नावारूपाला आलाय. गडकरी बिनधास्तपणे वक्तव्य करण्यासाठी प्रसिद्ध असले तरी ते कुणावर थेट टीका करत नाही. त्यामुळं त्यांचे कुणाशी वाद होताना दिसत नाही. नागपूर मतदारसंघात शहरातील 6 विधानसभा मतदारसंघांचा समावेश आहे. या मतदारसंघांमध्ये नागपूर उत्तर, नागपूर दक्षिण, नागपूर पूर्व, नागपूर पश्चिम आणि नागपूर मध्य, नागपूर दक्षिण पश्चिम मतदारसंघांचा समावेश होतो. नागपूर लोकसभा मतदारसंघाचं प्रतिनिधित्व केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांच्याकडे आहे. 2014 मध्ये त्यांनी पहिल्यांदाच लोकसभा निवडणूक लढवली होती. त्यात त्यांना मोठा विजय मिळाला होता आणि त्यानंतर 2019च्या निवडणुकीत त्यांनी पुन्हा बाजी मारली होती.
2014मध्ये गडकरी यांनी माजी केंद्रीय मंत्री विलास मुत्तेमवार यांचा पराभव केला होता. 2019च्या निवडणुकीत त्यांनी काँग्रेसचे विद्यमान प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांना पराभवाची धूळ चारली. नागपूर लोकसभा मतदारसंघात शहरातील एकूण 6 विधानसभा मतदारसंघाचा समावेश आहे आणि 6 पैकी 4 विधानसभा मतदारसंघ भाजपच्या ताब्यात आहे. 2 मतदारसंघावर काँग्रेसची सत्ता आहे. नागपूर महापालिकेत गेल्या काही वर्षापासून भाजपची सत्ता आहे, तर जिल्हा परिषद आणि पंचायत समिती काँग्रेसच्या ताब्यात आहे. त्यामुळेच नागपूर लोकसभा मतदारसंघात भारतीय जनता पक्षाचं वर्चस्व दिसून येते. याशिवाय राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचं मुख्यालय नागपुरात असल्यानं भाजपला त्याचा फायदा होण्याची शक्यता आहे. नागपूर लोकसभा मतदारसंघ 95% सुशिक्षित आहे, त्यामुळं तेथे रोजगाराचा प्रश्न महत्त्वाचा आहे. मुत्तेमवारांच्या काळात नागपूरला मिहानसारखा प्रकल्प मिळाला, मात्र पाहिजे तसा विकास त्याचा झाला नाही. गडकरींच्या काळात मिहानचा विकास झाला, मात्र रोजगार उपलब्ध झाला नाही. मिहानमध्ये लाखो तरुणांना रोजगार दिल्याचा केंद्रीय गडकरींचा दावा आहे. नागपूर शहराच्या बाह्य भागात पाण्याचं संकट कायम आहे. शहरात 24 तास पाणी देण्याचा गडकरींचा दावा फोल ठरल्याचं मतदारांचं मत आहे. आता येत्या निवडणुकीत मतदार नेमका कुणाला कौल देतात हे पाहणं आता महत्त्वाचं ठरणार आहे.